20 तारखेला कोण झालं पाहिजे आमदार?
सांग ना, लाडकी बहीण व्हायला गोड लागणं मग सांग ना.
माझ्या लाडकी बहीण व्हायला गोड लागणार मग ते बरोबर.
राहुल दादा आला तरी सारखं आणि केदा आहेर आले तरी सारखंच.
दोघांपैकी एक निवडायचं ठरलं तर?
त्यांचा योग.
हम्म?
नाही ना ते.
दोघांपैकी कोणाला एकाला मतदान करायचं आपल्याला, दोघांना तर मतदान करू शकत नाही, एकालाच करावं लागेल.
राहुल दादा आला तरी चालेल.
राहुल दादाला पाहिजे. दादा, काय नाव आपलं?
राजेंद्र ब्राह्मणकर, दहिवड.
काय वाटतं, आमदार म्हणून यावेळेस कोणाला निवडून द्यायचं?
आमदार म्हणून आता भाजप. मोदींनी जे एवढं केलेलं आहे रस्ते, पाण्याचे पुरवठा, आता गावात सगळी व्यवस्था आहे आणि हिंदू संस्कृती टिकवायची असेल तर भाजपच योग्य आहे, राहुलदादाच योग्य आहे.
हम्म. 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 राहुल दादा 2 वर्ष होते, मग काही बदल झाला पाहिजे असं नाही वाटतं आपल्याला?
बदल झालेला आहे आपल्या, आहे ना, आपल्याकडे बदल झालेला आहे आमच्या गावाकडे. नाही, आपण जर जनता बदलली तर ना, जनता बदलायची नाही आपल्याला.
हम्म.